हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa आणि आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर आता आम्ही किचनमध्ये बनवत आहे स्वयंपाक. मी बनवते कारलं आणि रुपाली बनवते चपात्या. तर आमचं चाललेलं इथं बोलणं, गप्पा गप्पा करत करत हात पण आमचे चालूच आहेत आणि चाललंय बोलणं, म्हणजे काहीतरी मला सांगायचं आहे तिला, तिला पण काहीतरी सांगायचं आहे आणि वेळ तर नाही आहे बसून बोलायला किंवा हे करायला. आणि कसं आहे माहिती आहे का, आम्ही कालच आलो, त्याच्यामुळे ना सगळं म्हणजे काम जे आहे ते दिवाळीचं सगळं फराळाचं वगैरे करायचं आजच्या दिवशीच करायचं आहे. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, तर लक्ष्मीपूजनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी आमच्या घ आमचं काहीच नव्हतं झालं, म्हणजे कोणतंच फराळ वगैरे काहीच झालं नव्हता. तर आमचं इथं प्लॅनिंग चाललं होतं की आज काय बनवायचं आणि आज कसं काय बनवायचं, कोण काय बनवणार, हे आमचं प्लॅनिंग वाटून घ्यायचं चाललं होतं की तू हे बनव, मी ते बनवते. तर कोण काय बनवणार हे मी पुढं तुम्हाला दाखवणार आहेच, पण आमचं हे प्लॅनिंग चाललं होतं आणि आम्हाला बसून बोलायला किंवा एकमेकीकडं बघून बोलायलासुद्धा टाईम नव्हता. आणि टाईम जर घेतला तर मग आपले लागलं, तर मग पटापट करायचं होतं आज, त्याच्यामुळं आम्ही बसून पण नव्हतो बोलत.
तर इथं मी कारला आधी उकडायला टाकलेलं कुकरमध्ये, दोन तीन शिट्ट्या झाल्यानंतर मग ते मी काढलं.
कसा कडू वास येतो का कारला.
त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ते उकडायला लावलं होतं.
पण मिरच्या लावणार
तर नॉर्मल असं शिजलेलं आहे. आणि त्यानंतर मी मसाला इथं काढून घेतलेला आहे शेंगदाण्याचा. शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट, त्याच्यामध्ये मसाला, जिरं, धना पावडर आणि मीठ, हळद हे सगळं मी टाकून घेतलेलं आहे.
होतं की वेदांना असं नको करू.
त्यानंतर वरनं कोथिंबीर पण थोडंसं तेल टाकून हे सगळं मी एकत्र करणार आहे. सोबत लसूण पण टाकला होता थोडा त्याच्यामध्ये आणि थोडंसं फोडणीसाठी पण लसूण.
येडेवाने मला लय राग येतो मग तसं केलं.
कारल्याला द्यायची फोडणी. तर आले मी कढीपत्ता घ्यायला. मस्तपैकी कढीपत्ता, झाडाचा ताजा ताजा कढीपत्ता तोडायचा. इथून आमच्या इथून ना भरपूर जणांनी कढीपत्ता नेलेत आता चिवड्यासाठी, ह्याच्यासाठी. आणि खूप सुंदर वास येतो, एकदम छान वास येतो, लय मस्त, लय भारी. तर चला मस्तपैकी असा कढीपत्ता टाकते आणि छान असं करते. यांचं चाललंय खेळायचं. काय खेळायचं चाललंय तुमचं? Ball ball.
आणि हे त्या ड्रमला जॉईन करते ते. हा, मग ते येत राहतं सारखं. फक्त वरती एक ड्रम लागल आणि ते फिल्टर. असं एवढे पैसे देऊन तर लाईट बिल येत नाही जास्त.
तर इथं मी फोडणीला जिरं मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर लसूण, कढीपत्ता, त्यानंतर हळद, त्यानंतर मिरची म्हणजे मसाला वगैरे ते टाकलं. त्यानंतर मग थोडंसं जे कारले भरलेले आहेत, उकडलेल्या कारल्यामध्ये जे भरलेले आहेत मसाला, तर तो मसाला म्हणजे कारले टाकले. त्यानंतर छान परतून घेतलं. आणि आपल्याला ना सुक्कं कारलं किंवा प थोडंसं पातळ कारलं बनवायचं होतं. तर मी काय म्हटलं की आपण पातळ म्हणजे छान असं कारलं झालेलं आहे, पण आपण ह्यातलं थोडंसं काढून घेऊया. म्हणजे कसं की सुक्कं ज्याला खायचं ते सुक्कं खाईन आणि पातळ ज्याला खायचं ते पातळ पण खाईन. मग त्यातलं थोडंसं कारलं मी काढून घेतलं सुक्कं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये उरलेल्या कारल्यामध्ये मी पाणी टाकलं, जेणेकरून ते आपल्याला सुक्कं म्हणजे पातळ थोडंसं सलवली तसं खायला भेटेल आणि त्याचा रस्सा पण छान लागेल, कडू लागणार नाही. तर कडू न लागण्यासाठीच मी त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून ते उकडून घेतलेलं आणि छानपैकी तळून पण घेतले भाजी करताना. काय झालं?
चिवड्याचं चाललंय कसं करायचं.
आई हे वेगळं पो पोहे आहेत का हे?
हा तळायचे.
तळायचेच आहेत ना?
हा त्याला सांगितलं ना तळायचे. तळायचेच ना? चिवडा बनवून घेतो ना लगेच. हम्म. तळायचे पोहे, शेंगदाणे, डाळ्या घेतले का?
सांगा.
हा, हरभऱ्याची डाळ कुठे आहे?
हा भेटलं आहे ना त्यातच आहे ते दुसरी पिशवी.
हे काय पिशवी?
ओके ते स्वयंपाक चालला बाळा, स्वयंपाक चाललाय.
सकाळी यात पण तूप आहे ताई, यात पण आ किती मोठं तूप आहे.
हम्म? मला साखर देते का? हा बस झालं, बस होईल.
आमटीला अद्रक पाहिजे.
तर इथं मी करायला लागलेली आहे शंकरपाळ्या. तर शंकरपाळ्यासाठी मी इथं तुपामध्ये दूध मिक्स केले तेवढ्याच प्र प्रमाणात. तेवढ ज्या ज्या डब्याने मी तूप घेतलं त्याच त्याच प्रमाणात त्याच डब्याने दूध आणि त्याच डब्याने साखर पण घेतलेले आणि ते मी एकत्र मिक्स करते जेणेकरून साखर जी ती विरघळेन आपली. आणि तोपर्यंत रुपालीन ते तिला म्हटलं डाळ तोपर्यंत टाक म्हणजे शिजायला, कारण लक्ष्मीपूजनची तयारी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या तयारीसाठी आपल्याला पुरणपोळी बनवतात ना लक्ष्मीपूजनला, तर ती पण आपल्याला होईल. आणि आईंनी रेशन वगैरे भरून ठेवलेलं आहे आम्ही यायच्या अगोदरच, त्या त्याच्यामुळे त्या त्यांना असं वाटलं असेल की परत उशीर नको व्हायला म्हणून त्यांनी अगोदर भरून ठेवलं होतं. डाळीचं पीठ पण दळून वगैरे आणलं होतं लाडूसाठी आणि बाकीची तयारी त्यांनी म्हणजे करून ठेवलं होतं. आता ज्या मापांनी आपण हे घेतलं तूप, दूध आणि साखर घेतलेलं त्याच मा त्याच डब्याने मी इथं मैदा घेते. तीन डब्बे मी मैदा घेणार, कारण आपण तीन डब्बे जे आहेत, एक डब्बा तुपाचा, एक डब्बा दुधाचा, एक डब्बा साखरेचा घेतलेला, तसं ती ते तीन डब्बे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. हे प्रमाण आहे शंकरपाळीसाठी आणि मी प्रत्येक वेळी हेच प्रमाणाने शंकरपाळ्या बनवते. खूप छान होतात आणि खूप म्हणजे खुसखुशीत पण होतात मस्त अशा. तर आता चला मी आज बनवणार आहे शंकरपाळ्या. तर तुम्ही म्हणाल साडी का चेंज केली, मगाशी वेगळी होती, आता कशी काय वेगळी केली. तर रैना काय झालं आहे, साडीमध्ये मला काम अजिबातच जमत नाही आणि आत्ता कसं थोडंसं गरम व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामुळं साडीत मला नाही जमणार आणि साडी खराब होणार उगाचच, कारण दिवाळीचं तेलकट वगैरे त्याचे डाग वगैरे पडतील, त्याच्यामुळं मग म्हटलं की साडी मी काढून ठेवते आणि मॅक्सीवर मी कम्फर्टेबल आहे, हे बाकीचं सगळं बनवायला मला सुचेल पण पटपट. तर ब म्हणजे तुम्हाला असं वाटेल की काय त्या साडीचं, पण मला नाही जमत आणि माझ्यासारखं बाकीच्यांना पण तसं असेल, सवय नसेल जास्त.
पण इकडं थोडंसं गरम होतं आहे. दिवाळीच्या दिवसात मुंबईला पाऊससुद्धा पडला, पण इकडं गरम झालं खूप जास्त. त्याच्यामुळं म्हटलं की आता साडी काढून ठेवावं आणि तेलकट वगैरे होऊ नये त्याच्यामुळं. आणि ती साडी मी आईंची घातलेली, त्याच्यामुळं मग परत हे मग आता मी करते हे पीठ जे आहे ते मळून ठेवते आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी एक वीस पंधरा प वीस पंचवीस मिनटानंतर हे मुरू द्यायचं आणि नंतर मग मी बनवायला घेणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.